ए, कोण आहे? थांब, कुठं जातोय? थांब रे, बाहेर येऊन मला फक्त दाखवतो.
ए, कोण आहे? काय सुभाषराव, काय करताय आतमध्ये? ए!
हा? पटतं का तुम्हाला? प्रतिष्ठित म्हणून घेता, अशी दुसऱ्याची गंमत करता का तुम्ही?
सुभाषराव, तुम्हाला त्यातच मरू द्यायला पाहिजे होतं. मी बाहेर काढतो तर माझ्यावर ठिसठीस करताय काय?
सरळ सांगा ना, बघून ना तंटामुक्त अध्यक्ष मी म्हणून.
तसल्या पदाची काय टिमकी रामभाऊ पुढं वाजवता?
काय केलं?
अख्ख्या महाराष्ट्रातल्या तंटामुक्त अध्यक्षांना मी भाषण देतो.
मला नका सांगू.
हा.
तिकडे देत असाल भाषण.
हा.
ठीक आहे, पद्धत झाली होय?
हा?
मारायचा विचार आहे का तुमचा?
सुभाषराव, ही काय उद्योग केला मला वाटलं.
मी आता हिसका दाखवे ना, आणू का बायकोला बस घरनं बोलवून.
बायकोच्या बायका लाडक्यान दोन पाय मोडक्याचा आयला जिथे 15 आडच लपतय बायकोची धमकी देणारे मला.
परत माझं असं वाटत जायचं नाही ना, मी सांगतो तुम्हाला.
काय करताल? काय करताल?
हे बघ.
हा, जा मग, जा मग.
हा? हा? माझ्या खुशाल नाद लागला होय?
मी गावचा पाटील आहे का ह्यांच्या घराचा पाटील आहे? एक दिवस खाडं खाडं नाही माझं. कुणाची सासूची भांडणं, सुनाची भांडणं, नवऱ्याची भांडणं सारखी चालूच आहे तुझं. कोण आहे रे? अरे मोहरे ये, एकेकाला दाखवतो. मी बी पाटील पाटील आहे. हा, गण्या, अरे काही पहिलवान आहे का कोण आहे तू?
अहो, काय झालं पाटील?
गावचा अभिमान आहे. हा?
अहो, पाटील काय बिघडला काय
अरे काय बिघडला का काय? ए, तुला काय कळत नाही का?
अहो, पण काय झालं?
झालं काय पण? तुझ्या चुलत्याने ही संस्कार केलेत का?
अहो, आमच्या
गावचा पहिलवान आहे म्हणून अभिमानाने सांगतो तालुक्याला.
अहो, पाटील, काय झालं सांगा तरी.
हे कुणी टाकलंय?
आम्हाला काय माहिती तेव्हा?
अरे घरी जा की तुझ्या.
ए, चला. ए, इले.
त्या दीड टाकीच्या अंगावर दिवसा ढावड्या.
वहिनी! ओ वहिनी!
का हो भाऊजी?
कुठे गेला हौशे नवशे गवशे?
का?
का? का म्हणजे तुमच्या नवऱ्याला काय दुसऱ्याला भांडण करायला सोडलंय काय गावात? सरपंच झाले, होत नव्हता, निवडून येत नव्हता, आम्ही प्रचार केला, म्हणलं भोळा भाबडा दिसतोय, गड्याला सरपंच करावं, आणि तो माणूस कुरघोड्या करतोय. अक्षरशः असं मोठा बॉक्स आणला आणि माझ्यावर टाकला. त्या संजयने दोघांनी समजून सांगा, नाही तर मी पेटेल हाणीन उघडं करून.
तुम्ही बघितलंय का टाकताना?
तिथं कोणच नव्हतं आणि वरनं लाथा घालते ती. ही पद्धत आहे का? मी काय म्हणलं, कायदा हातात घ्यायला नको, नाही तर मी अक्षरशः तिथं ना सोडली असती, टाकीला बांधून जोडली असती.
हा, इथं कालवा करत बसला होय, हा? मी थांबा थांबा म्हणतो निघून आलोय. वहिनी, ह्यांनी, ह्या माणसाने काय केलं माहितीये का? माझ्या अंगावर मोठं खोकं टाकलं आणि मला मारलंय. पटतं का? पटतं का तुम्हाला?
म्हणजे ह्यांना तर माहितीये का कुणी टाकलंय ती नक्की?
नाही, नाही, माझ्या अंगावर ह्यांनी टाकलंय.
सुभाषराव, माझ्या अंगावर सरपंच.
सरपंचानी
ओ, मला माहित नाही, पण माझ्या अंगावर तुम्ही टाकलं खोकं, मला मारलंय.
मी टाकलं.
हे बघा रामभाऊ, मला बोलायला लावू नका, सांगतोय मी. हा.
सरपंचावर तर नावच घ्यायचं नाही अजिबात आमच्या.
ओ वहिनी, समजून सांगा त्यांना.
ओ,
समजून सांगा, समजून सांगा काय लावताय? माझा नवरा हाय गोळा म्हणून उठायचं सुटायचं कुणी बी भांडा यायचं वेळ मला एकट्या बाईला बघून.
तुम्हाला वाटतंय तुमचा नवरा आहे बोळा आणि त्याचा नको तिथं आहे डोळा. मी डोळाच काढीन.
तुमच्या अंगावर कधी खोकं टाकलं त्यांनी? तुम्ही माझ्या अंगावर टाकलंय.
सुभाषराव, तुम्हाला माहित नाही म्हणून तर मी ही सांगायला आलोय. भांडण नको, मी कायदा हातात घेणारा माणूस नाही, नाही तर अक्षरशः मी टाकीला बांधून हाणीन तुम्हाला बी आणि त्यांना बी.
हानावर माझं, हानावर सरपंचाला कुणी बघू कोण हाणतंय, मी बघतेच कोण त्यांना हात लावतंय ते.
आणा की सरपंचाला, आणा की.
हा. हा, हाला हाला इथून, हाला इथं बघायचं.
काय रामभाऊ? इथं सरपंच बायला बांधता का? अरे या पट्ट्या बरोबर भांडा ना.
काय झालं
काय समजता तुम्ही स्वतःला?
ह्यांनी नवऱ्याला वाळू का लावली? मी ह्यांच्या नवऱ्याबद्दल तक्रार सांगायला तुम्ही का तड थोपटलाय? मी अक्षरशः उचलून फेके ना मग माझा.
उचलून फेक. त्या गणाला काय वळ लावले तुम्ही? काय वळण लावले गणाला?
काय झालं?
हा? माझ्या अंगावर चादर काय टाकतो, माग काय पळतो, अरे तुला काय बोलतो?
हाय का, हाय का तिघात मेळ तुमच्या तरी तिघात मेळ हाय का?
कुणी अंगावर चादर टाकली
गाणाना आमच्या आंबऱ्या आला होता, आंबऱ्या का बोंबऱ्या. हा?
अहो, पाटील, अहो, माझ्या अंगावर खोकं ह्यांनी टाकलं आणि मला मारलंय.
ती दोघं हा?
हे म्हणतात सरपंचाने माझ्या अंगावर खोकं टाकलं आणि मारलं.
ती तुमचा तुम्ही बघा, तुमच्या गणानं माझ्या अंगावर चादर टाकली, आलं का लक्षात? आणि असं असं कोर मारला मला.
आणि बघा.
हा?
पाटील.
अरे तुम्ही गप्पा, त्याला वळण लावा अगोदर पुतण्याला, आणि मग इथं साधू पाण्याचा गप्पा मारा.
माझं तर डोकं अक्षरशः आऊट झालंय. माझ्या अंगावर सरपंचानी संजयनी खोकं टाकलं, मला लाता घातल्या.
मग मला माझ्या अंगावर का टाकलं तुम्ही?
मी तुमच्या अंगावर अजिबात टाकलं.
ए, तुमच्या सगळ्यांच्याच राहू द्या. तुम्ही तंटामुक्तीचा अध्यक्ष, ही इंटरनॅशनल पुढारी आणि म्हणे ही गावचं पाटील, हा? आणि एकट्या बाईला मिळून तिघ तिघ भांडायला आलाय. हाय का मेळ तुमचा तरी काय चाललंय त्याचा? हा?
अ, कुठं भांडलो वहिनी? तुम्हाला कुठं भांडलो?
चला चला लागा.
मी तुम्हाला- अहो, सरपंच, मी तुम्हाला एक शब्द बोला, मी बोलायला
चला.
हाला, हाला, चला, पाटील, निघा.
रामभाऊला बोलायला हा?
निघा. तुम्ही तर जाणता माणूस आहे, निघा.
ओ, वहिनी, I am sorry. धचा होण्यापेक्षा आम्ही जातो.
नाही, निघा निघा.
कोण किती शनाक्या गावाला माहिती.
निघा, चालायला लागायचं, चला निघायचं, लगेच निघायचं.